होळी व गुढीपाडवा उत्सवानिमित्त रेल्वेच्या 540 विशेष गाड्या. होळी सणाच्या कालावधीत प्रवाशांसाठी सुलभ आणि आरामदायी प्रवास सुनिश्चित करण्यासाठी भारतीय रेल्वे प्रशासनाकडून 540 गाड्या चालविण्यात येणार आहे. देशभरातल्या रेल्वे मार्गावरची महत्त्वाची स्थानके जोडण्याच्या यंदा 219 गाड्या जादा दृष्टीने या गाड्यांचे नियोजन करण्यात आले असून गेल्या वर्षीच्या तुलनेत या सणासाठी यंदा 219 अधिक गाड्यांची सेवा जादा वाढलेली आहे. दिल्ली पाटणा, दिल्ली भागलपूर, दिल्ली मुझफ्फरपूर, दिल्ली सहरसा, गोरखपूर मुंबई, कोलकाता पुरी, गुवाहाटी रांची, नवी दिल्ली श्री माता वैष्णोदेवी कटरा, जयपूर वांद्रे टर्मिनस, पुणे दानापूर, दुर्ग पाटणा, बरौनी सुरत इत्यादी यासारख्या रेल्वे मार्गावर देशभरातील प्रमुख स्थळांना जोडण्यासाठी गाड्यांचे नियोजन करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.